नवाब मलिकांना जामीन वाढवून देण्यासाठी सुप्रीम कोर्टात जावं, तातडीचा दिलासा देण्यास हायकोर्टानं नकार दिलाय. जामीन वाढवण्याची याचिका पंधरा जानेवारीपर्यंत तहकूब करण्यात आली. महत्त्वाची बातमी या क्षणाची राजकीय वर्तुळातली, नवाब मलिक यांच्या संदर्भातली. तातडीचा दिलासा देण्यास हायकोर्टानं नकार दिलेला आहे. आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. गोविंद, नवाब मलिकांना जामीन वाढवून देण्यासाठी आता सुप्रीम कोर्टामध्ये जावं, काय नेमकं या संदर्भातले तपशील कळतायत?
नवाब मलिक यांना काही दिवसापूर्वी जे मनी मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये अटक झाली होती आणि कित्येक महिने नवाब मलिक जे होते ते तुरुंगात होते, परंतु वैद्यकीय कारणासाठी त्यांना जो जामीन मंजूर करण्यात आलेला होता तो त्या जामिनाची जी मुदत आहे ती अकरा जानेवारीला संपते आहे आणि त्यामुळे नवाब मलिकांनी मुंबई हायकोर्टामध्ये पुन्हा या ठिकाणी धाव घेऊन ही जी मुदत आहे ती वाढवून मिळावी यासाठी अर्ज केला होता, परंतु मुंबई हायकोर्टाने त्यांचा अर्ज फेटाळत तुम्ही याबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये जा अशा पद्धतीची जी भूमिका आहे ते मुंबई उच्च न्यायालयाने घेतलेली आहे. त्यामुळे नवाब मलिकांच्या अडचणीमध्ये कुठेतरी वाढ झालेली आहे आणि त्यामुळे त्यांना अकरा जानेवारी नंतर या ठिकाणी जे दिलासा जो मिळालेला होता तो पुन्हा मिळतोय की नाही हे पाहावं लागणार आहे.
ठीक, गोविंद, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. नवाब मलिक यांच्यासाठी यांची बातमी आहे. तातडीचा दिलासा देण्यास हायकोर्टानं नकार दिलाय आणि जामीन वाढवण्याची याचिका आता पंधरा जानेवारीपर्यंत तहकूब झाली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी जावं असं हायकोर्टानं सुचवलंय.